मित्रांनो नमस्कार. आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण रिअल इस्टेटमध्ये रेसिडेन्शियल प्रॉपर्टी खरेदी केली पाहिजे का आपण कमर्शियल प्रॉपर्टी खरेदी केली पाहिजे, आणि आपण घर घेतो किंवा फ्लॅट घेतो किंवा मग आपण दुकान घेतो किंवा आपण ऑफिस घेतो, तर ह्याच्यापैकी काय आपल्याला घेणं गरजेचं आहे आणि कशा पद्धतीने आपल्या इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ असला पाहिजे ह्याच्याबद्दल सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण जर पाहिलं की आपण सा एखादं साधारणतः एक कोटीचं जर घर घेतलं तर आपण तर त्याला साधारणतः एक त्याला पंचवीस हजाराच्या आसपास त्याला रेंट मिळतं आणि आपण जर एक कोटीचं ऑफिस घेतलं तर मित्रांनो त्याला पन्नास ते पंच्याहत्तर हजार रुपये रेंट मिळतं. म्हणजे ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की कशाची व्हॅल्यू जास्त आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, घर किंवा फ्लॅट घेण्यापेक्षा जर आपण दुकान खरेदी केलं किंवा आपण जर ऑफिस खरेदी केलं तर नक्कीच आपल्याला त्याच्या त्याच्या डबल किंवा ट्रिपल फायदा आपल्याला कमर्शियल प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो होत असतो. आता दुसरा मुद्दा, मग सगळे लोक का करत नाही, मग ऑफिस किंवा हे का घेत नाही? कारण आपण बघतो घर किंवा फ्लॅट हे लवकर रेंटने जातं आणि ऑफिस किंवा दुकान जर असेल तर समजा तर ते लवकर रेंटने जात नाही, पण ते एकदा रेंटने जर गेलं तर ते तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष मित्रांनो ते रेंटल चालू असतं आपल्याला. आणि घराचं कसं असतं, लगेच एक वर्षात दोन वर्षात लोक घर सोडतात. त्याच्यामुळे आपल्याला घरापेक्षा जर आपण जर ऑफिस किंवा दुकान जर घेतलं तर हे आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. आपण बघतो जर एक कोटीचा फ्लॅट असेल तर घराचं किंवा रेसिडेन्शियल इन्व्हेस्टमेंटचं प्रॉपर्टीचं जर रेंट पाहिलं आपल्याला तर रेंटल यील्ड आपल्याला साधारणतः दोन ते चार टक्के पर ॲनम येते. म्हणजे वर्षाला दोन ते चार टक्के आपल्याला काय मिळतं तर त्याच्यावर आपल्याला रेंटल मिळतं आणि आपण इंटरेस्ट रेट पे करत असतो साधारणतः आठ साडेआठ टक्के होम लोनवरती. येतं लक्षामध्ये? हां, पण ह्याच्या व्यतिरिक्त हेच जर एक कोटीची प्रॉपर्टी जर आपण कमर्शियलमध्ये जर घेतलेली असेल तर साधारणतः पाच ते दहा टक्के ॲव्हरेज रेंट येतं. म्हणजे ह्याच्या डबलपेक्षाही जास्त, दोन ते चार टक्के रेसिडेन्शियल प्रॉपर्टीचा ॲव्हरेज रेंटल आहे आणि पाच ते दहा टक्के मित्रांनो कमर्शियल प्रॉपर्टीचं ॲव्हरेज रेंटल आहे. म्हणजे थोडक्यात काय, एक कोटीच्या आपल्याला जर आपला जर ऑफिस असेल किंवा आपलं जर दुकान असेल, शॉप असेल तर साधारणतः पाच ते दहा लाख रुपये आपल्याला वर्षाला रेंट येऊ शकतं. म्हणजेच आपला ई एम आय, आपला ऑफिसचा ई एम आय आपल्या रेंट ऑफिसच्या रेंटमधून किंवा आपल्या दुकानाचा ई एम आय आपल्या दुकानाच्या रेंटमधून आरामशीर पूर्णपणे जाऊ शकतो. पण घराच्या बाबतीत तसं नाही आहे. घराच्या बाबतीत आपल्याला जेवढं रेंटल इन्कम येतं त्याच्यापेक्षा डबल ई एम आय आपल्याला आणखीन स्वतःच्या एंडने वाढवून स्वतःला टाकावा लागतो. त्याच्यामुळे माझ्या मते जर तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही ऑफिस किंवा दुकान मित्रांनो खरेदी करा घरापेक्षा. हां, पण इमोशनल व्हॅल्यू ही घराची जास्त आहे. एक घर स्वतःचा एक फ्लॅट तुम्ही घेणं हे योग्य आहे राहण्यासाठी, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून दुसरा फ्लॅट किंवा घर घेणं त्याच्यापेक्षा नक्कीच मित्रांनो तुम्हाला दुकान किंवा ऑफिस शंभर टक्के तुम्हाला डबल बेनिफिट लाँग टर्ममध्ये देऊन जाईल. आता दुसरा मुद्दा, रिअल इस्टेट तुमच्या पोर्टफोलिओमध्ये किती पाहिजे? तर मित्रांनो, जगातल्या श्रीमंत लोकांच्या पोर्टफोलिओमध्ये ब्याण्णव टक्केपेक्षा जास्त इक्विटी आहे, शेअर्स आहेत आणि फक्त आठ टक्के रिअल इस्टेट आहे. हा जगाचा रेशो आहे, फॉर्च्यून फाय हंड्रेडमधले टॉपचे श्रीमंत लोक. तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्या मिडल क्लास लोक किंवा अप्पर मिडल क्लास लोक ह्यांच्या पोर्टफोलिओमध्ये काय होतं मित्रांनो, नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त रिअल इस्टेट आहे. तर मी रिअल इस्टेटच्या विरोधात नाही आहे मित्रांनो, रिअल इस्टेट पाहिजे, पण प्रमाणामध्ये आपल्याकडे पन्नास टक्के रिअल इस्टेट, पन्नास टक्के इक्विटी असं जरी स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये असेल तर आपलं मित्रांनो खूप चांगली आपली फास्ट ग्रोथ होऊ शकते. त्याच्यामुळे मी बऱ्याच लोकांना सांगतो की तुमचे जर दोन तीन फ्लॅट असतील तर एक दोन फ्लॅट सेल करा. तुमच्याकडे जर प्लॉट असतील, जमिनी लँड भरपूर असेल तर त्यातली काही दहा वीस टक्के लँड विका, जमीन विका. मी बऱ्याच लोकांना सांगतो आणि मित्रांनो माझ्या सांगण्यावरून बरेच लोक प्लॉट विकतात, जमीन विकतात, घर विकतात आणि इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. म्हणजे विकून आपल्याला एन्जॉय नाही करायचा, म्हणजे फक्त तिकडची इन्व्हेस्टमेंट, त्या ॲसेट क्लासमधली इन्व्हेस्टमेंट आपल्याला दुसऱ्या ॲसेट क्लासमध्ये शिफ्ट करायची आहे. आणि शेअर्स इक्विटी ही सगळ्यात आपली पॉवरफुल ॲसेट आहे मित्रांनो. आपल्याला बघतो मागच्या प वीस तीस वर्षापासून आपल्या सेन्सेक्स आणि निफ्टीचे रिटर्न्स किती आहेत, ॲव्हरेज पंधरा टक्के ॲन्युअल रिटर्न आपल्या सेन्सेक्स निफ्टीने मित्रांनो दिलेले आहेत. आणि पंधरा टक्के वर्षाला जर ग्रोथ झाली तर मित्रांनो पैसा पाच दहा वीस वर्षामध्ये खूप मोठा पैसा वाढतो, तुम्हाला विचार होऊ शकत नाही. त्याच्याप्रती कितीतरी पटींनी, बँकेपेक्षा दहा पटींनी पैसा जास्त वाढतो वीस वर्षामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर शेअर मार्केटमध्ये स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन भारतीय शेअर मार्केटसोबत मित्रांनो बिझनेस करू शकता. त्याचंही मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काही शंका असेल तर लगेच सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरला कॉल करा. Mobile number Bharti share market नावाने सेव्ह करून ठेवा.